रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आता आपली ही भात लावणीचं काम चालू आहे. हे 4-5 वावरं झाले लावून. आता आपण त्याच्यात पाणी सोडायचे. पूर्ण लावून झाले. अजून इकडे वरती 2 वावरं लावायचे राहिले, तर त्याच्यात पाणी सोडावं लागेल, त्यावेळेस ते लावता येतील. बघू शकता इकडं पूर्ण लावून झालं. आता त्याला आहे ना आपण तर ह्या वावर आपल्याला पूर्ण भिजवायचं आहे इथलं. हे बघू शकता पूर्ण त्याच्यात गवत आहे. आता आपण त्याच्यात आता मोटर चालू करू. लाईट कधी माहिती ना, लाईटच कमी वाटतं, त्याच्यामुळे ते चालना. मशीन बंद झालं म्हणून गडबड झाली. जाऊ दे, चला आता आपण आता नंतर पाहू थोड्या वेळानं. चालू करून पाहिले. आता हे आपले बांबूचं स्टोरेज आहे, कारण की आपण टमाटो काकडी लावतो ना, त्यासाठी हे बांबूचं स्टोरेज आहे. अजून एक ते वरती एक वावर आहे, त्याच्यात आता नांगरून सरी पाडायची. मग आपण त्याच्यात बघू काकडी किंवा चवळीचं नियोजन लावू. तर लाईटच डीम आहे वाटतं, त्याच्यामुळेच येईना पाणी आपल्याला, चालू होईना मोटर. लाईट चालू करून पाहिली पण काय येईना. 100च्या वर यायला पाहिजे. झालं झालं, चालू झालं. कार्बन आला होता वाटतं, त्याच्यामुळं आता लाईट आहे लाईट, पण लाईट आता थ्री फेज असल्यामुळं ती चालणार नाही माझ्या अंदाजे. जाऊन दे, त्याच्यापासून काही अडलं नाही आपण. जाऊन दे, आज तर सुट्टीचा दिवस आहे, मंगळवार हा मोडा असते, म्हणजे सुट्टी असते एक भात लावणीला. एकदम मस्त प्रकारे जांभळीचं झाड आहे.
यावर्षी एक वावर कमी झाला आपलं, कारण की आता आपल्या विहिरीचं मटेरियल टाकलेलं आहे. हे बघू शकता, इथं मटेरियल टाकलेलं आहे पूर्ण डबर. अजून भरपूर रोप लावायचं राहिलं. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.